तर नमस्कार मित्रांनो, रात्री भरपूर पाऊस झाला आमच्या इकडे. तुमच्या इकडे झाला का कमेंटमध्ये सांगा. तर त्या पावसाने आमचं जे शेत आहे, आम्ही टोमॅटो लावली होती, त्याचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. तर ते काय नुकसान आहे ते मी आता तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा आमचा फड होता टमाट्याचा, आत्ता नुकताच चालू झाला होता, 2-3 दिवस झाला. आणि हे बघा कशी तारा आणि काठ्या सगळं तुटून पडलं आहे पावसामुळे. फळांचा अगदी नाश झाला आहे बघा, हिरवी फळं तुटून पडलीत अक्षरशः. आणि ही काही एक किंवा दोन सरी नाही, तर पूर्णपणे 12 ते 13 सऱ्या अशा पडल्यात आणि खूपच नुकसान झालं आहे बघा मित्रांनो. आणि आता टोमॅटोला काय बाजार पण नव्हता, भाव पण भेटत नव्हता, त्यातमध्ये आणखी हे नुकसान, म्हणजे सगळं काही तोट्याचं झालेलं. 15-20 हजार खर्च याला झाला सुरुवातीपासून आणि आता तो एका क्षणात कसा विरून गेला खर्च बघा. तारा, काठ्या, बांधणी या सगळी मेहनत पाण्यात गेली, चिखलात गेली. फळं बघा किती पडल्यात तुटून, हिरवीगार फळं. अशा सऱ्या बघा, आता एवढा आमचा 30 सऱ्यांचा फड आहे. 30 मधल्या ह्या पण ज्या राहिलेल्या आहेत सऱ्या, त्या पण आता मोडकळीस आलेल्या आहेत. हे बघा, इथं 3 सऱ्या पडल्यात, अक्षरशः झोपल्यात. आणि इकडच्या साईडला पण बघा, हे कल्लीत आहे सऱ्या. आता ह्या पण जर आता 2-3 दिवस जर असाच पाऊस लागून राहिला तर हा जो पूर्ण फड दिसतोय तो त्याचा अख्खा नायनाट होऊ शकतो. बघा, इथं पण एक अख्खी सरी झोपली अक्षरशः. ही एक म्हणजे आमच्या ह्या फडात आता बघा चिखल झालाय, त्यामुळं मला आतमध्ये जाता येईना. आता सगळं ते आम्हाला उभं करायचं आहे व्यवस्थित आणि मग मी तुम्हाला दाखवलं असतं, पण आता काय सगळं आता काठ्या उभ्या करायच्या परत या चिखलातून फळं, म्हणजे जे फळं भरणार आहेत ती धुवायची, म्हणजे खूप असं नुकसान झालंय मित्रांनो. तर पावसाने नुकसान केलंयच आणि त्यातमध्ये बाजार पण नव्हता टोमॅटोला. आता बहुतेक येईल वाटतंय, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान होतं तेव्हाच पाऊस म्हणजे पिकांना जो काय भाव आहे तो भेटतो आणि भाव भेटेल टोमॅटोला, पण आमची नसणार आहे. आणि जेव्हा आमच्याकडं चांगली व्यवस्थित फळं होती तेव्हा काय भाव नव्हता, म्हणजे हे असं आहे. तर जे काही नुकसान झालं आहे त्याची भरपाई तर आता कोण देऊ शकत नाही आहे.
जस्ट फक्त मी आता तुमच्यासोबत शेअर केलं की असं असं झालं आहे म्हणून. So thank you.